नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण होमगार्ड भरतीचे जे ऑनलाईन फॉर्म आहे ते कशा प्रकारे भरायचे आहे आणि अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जवळ ठेवायचे आहे आणि तुमची जेव्हा प्रिंटिंग त्या प्रिंटचं तुम्हाला काय करावं लागेल याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, होमगार्डच्या अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि मित्रांनो याची जी अंतिम तारीख आहे हे आपल्या जिल्ह्यानुसार राहणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता साताऱ्याची एकतीस जुलै आहे तर नांदेडची चौदा ऑगस्ट आहे. तर या जिल्ह्यानुसार ही अंतिम तारीख राहणार आहे. तर आतापर्यंत तेवीस जिल्ह्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये वर्धा, कोल्हापूर, नाशिक, सांगली, पुणे, लातूर, रायगड, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा वगैरे, वाशिम, धाराशिव. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण पाहणार आहोत की यासाठी जो अर्ज आहे हा तुम्हाला ऑनलाईन कशा प्रकारे भरावा लागेल. तर ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ही वेबसाईट आहे, या ठिकाणी दिसत आहे एच जी एनरोलमेंट, यावर क्लिक करायचं. या ठिकाणी ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म करायचं. तर ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज भरताना फक्त तुम्हाला आधार कार्ड सोबत ठेवावं लागेल. आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला अर्ज भरावा लागेल. इतर कोणतेही डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तरी चालेल, फक्त आधार कार्ड या ठिकाणी लागेल, तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी लागेल चालूवाला, तुमचा या ठिकाणी ईमेल I D लागेल. अर्ज भरताना ह्या गोष्टी तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. आधार कार्ड या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे. बाकी तुम्ही माहिती सहजरित्या सांगू शकता. ठीक आहे, फक्त अर्ज भरताना तुम्हाला आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करणार आहोत. तर लिंक ओपन केल्यानंतर असं तुम्हाला संपूर्ण इंटरफेस दिसणार आहे वेबसाईटचं. तर बघा, अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे तुम्हाला गरजेचं राहणार आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं सूचना स्टारमध्ये दिलेलं आहे, उमेदवारांनी पथक किंवा उपपथक निवडताना आपला निवासी पत्ता त्या जिल्ह्यातील आहे त्या जिल्ह्यात अर्ज करावा. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आपल्या जिल्ह्यातच अर्ज करायचा, इतर जिल्ह्यात अर्ज करायचा नाही. व तालुक्यातील नजीकचे पथक उपपथक निवड करावे. म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये जे काही पोलीस स्टेशन असेल त्यांचीच नियुक्ती तुम्हाला या ठिकाणी करावी लागणार आहे. तसेच पोलीस ठाण्याची निवड करताना आपला निवासी पत्ता त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येतो ते पोलीस ठाणे निवड करावे. म्हणजे तुम्ही ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येता तेच पोलीस ठाणे तुम्हाला या ठिकाणी निवडावे लागेल. समजा तुम्ही अमरावती जिल्ह्याचे रहिवासी आहे आणि गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत तुम्ही राहता तर तुम्हाला गाडगेनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवडावे लागणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता आपण अर्ज कशा प्रकारे भरायचा बघून घ्या. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आहे डिस्ट्रिक्ट. ठीक आहे, तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी असाल त्या जिल्ह्यात तुम्हाला अर्ज भरायचा आहे. डिस्ट्रिक्ट आपण या ठिकाणी सिलेक्ट केलं, आपण अमरावती सिलेक्ट करू. आता अमरावती आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी युनिट झोन आलेला आणि पोलीस स्टेशन आलेला आहे. समजा युनिट झोन या ठिकाणी चेक करायचं, युनिट किंवा झोन, तर Achalpur, Amravati, Chandur railway, Daryapur, Dharni, H Q Amravati, Morshi.
यापैकी ज्या ठिकाणचे रहिवासी असाल तुम्ही या ठिकाणी ते निवडा. तर अमरावती या ठिकाणी केलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आता पोलीस स्टेशन तुम्हाला निवडायचं आहे. तर अमरावती अंतर्गत हे काही पोलीस स्टेशन येते, तुम्हाला हे निवडावे लागेल. ठीक आहे, Chandur Bazar police station, Chandur railway police station, Chikhaldara. तर ठीक आहे, मी आता गाडगेनगरच्या अंतर्गत रहिवासी येतो, तर मी गाडगेनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी निवडलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे अर्ज भरताना लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत रहिवासी येतात त्याच पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अर्ज हा भरावा लागेल होमगार्ड पदासाठी. ठीक आहे, मी गाडगेनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दिलेलं आहे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, हेच तुम्हाला अर्ज भरताना लक्षात ठेवणे गरजेचं आहे. डिस्ट्रिक्ट तुमचा बरोबर निवडायचा, तुमचं युनिट किंवा झोन व्यवस्थित निवडायचा आणि पोलीस स्टेशन तुमचं कोणतं येते ते या ठिकाणी तुम्हाला निवडावं लागेल. तर बघा फुल नेम, तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण नाव लिहायचं इंग्रजीमध्ये. तर इंग्रजीमध्ये नाव लिहिताना तुम्हाला आडनाव अगोदर लिहावं लागेल. ठीक आहे, आडनाव मी या ठिकाणी लिहिलेलं आहे डोंगरे सोमेश्वर शिवाजी. ठीक आहे, नंतर तुम्हाला विचारलेलं आहे मेल, जेंडर तुम्हाला टाकावं लागेल. मेल असेल तर मेल करायचं, फिमेल असेल तर फिमेल करायचं. महिला पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात, पण लक्षात ठेवायचं अमरावतीमध्ये महिलांसाठी जागा नाही, तर तुम्ही बाहेर ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. महिलांच्या जागा अमरावतीमध्ये नाही आहे, बाकी चांदूर रेल्वे, अचलपूर या ठिकाणी आहे. हे तुम्ही पी डी एफ पाहून व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आता तुम्हाला या ठिकाणी आधार कार्ड नंबर विचारलेला आहे, तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकावा लागेल. मी या ठिकाणी अंदाजे आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकावा लागेल. जो काही तुमचा आधार कार्ड नंबर असेल ते या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा. बारा अंकी आधार कार्ड असतो. आता या ठिकाणी एज्युकेशन बघा, एज्युकेशन विचारलेलं आहे, तर तुमचं जे हायर एज्युकेशन असेल ते या ठिकाणी टाकायचं. दहावी असेल दहावी करायचं, बारावी असेल बारावी करायचं, ग्रॅज्युएशन तर ग्रॅज्युएशन करायचं, पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर पोस्ट ग्रॅज्युएट करायचं. तुमचे जे हायर एज्युकेशन आहे या ठिकाणी तुम्ही निवडायचं. समजा मी या ठिकाणी ग्रॅज्युएशन निवडतो. आता तुम्हाला परमनंट पत्ता या ठिकाणी टाकायचा, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो पत्ता या ठिकाणी टाकावा लागेल. मी टाकलं रुक्मिणी नगर अमरावती. ठीक आहे, तुम्ही पत्ता बरोबर व्यवस्थित टाकायचा. मित्रांनो लक्षात ठेवायचं, तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आधार कार्डच्या आधारावरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरावा लागेल. तुमचं जर आधार कार्ड गावचं असेल तर तुम्हाला गावच्या पोलीस स्टेशन अंतर्गत अर्ज भरावा लागेल. तुम्ही लागेल तर कुठेही राहत असाल त्याचं काही घेणं देणं नाही, पण तुमच्या आधार कार्डच्या ॲड्रेसनुसार तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. ठीक आहे, तर प्रोफेशन बघा, या ठिकाणी लेबर असेल लेबर करायचं, फार्मर असेल फार्मर करायचं, सेल्फ बिझनेस सेल्फ ए बिझनेस करायचं, काही प्रायव्हेट जॉब करायचं असेल तर प्रायव्हेट जॉब करायचं. ठीक आहे, तर मी या ठिकाणी सध्या फार्मर करून टाकतो. एवढं व्यवस्थित भरायचं. तुमचं स्वतःचं नाव पूर्ण टाकायचं, अगोदर आडनाव टाकायचं, नंतर तुमचं नाव, नंतर तुमच्या वडिलाचं नाव, जेंडर या ठिकाणी मेल फिमेल, तुमचा आधार कार्ड क्रमांक, तुमचं एज्युकेशन या ठिकाणी हायर एज्युकेशन टाकायचं आणि तुमचं या ठिकाणी पत्ता टाकायचा आणि पत्ता मित्रांनो पिनकोडसहित टाकायचा. मी पिनकोड टाकला नाही, तर पिनकोडसहित पत्ता या ठिकाणी टाकायचा. ठीक आहे, पत्ता मी या ठिकाणी टाकलेला. तर या ठिकाणी मोबाईल नंबर विचारला, मोबाईल नंबर टाकायचा, तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो टाकायचा. मी अंदाजे मोबाईल नंबर टाकलेला आहे. ईमेल I D पण तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं आहे. ठीक आहे, ईमेल I D पण विचारला, ईमेल I D पण टाकायचा. बघा मित्रांनो, तुमच्याकडे नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट, तुमच्याकडे टेक्निकल सर्टिफिकेट असेल, जसे टेक्निकलमध्ये या ठिकाणी काय काय येते, जे तांत्रिक अर्हता या ठिकाणी मागितली आहे तुम्हाला, यामध्ये कोणकोणते सर्टिफिकेट येतात बघा. एक I T I certificate येते, नंतर स्पोर्ट्स सर्टिफिकेट येते, नंतर माजी सैनिक सर्टिफिकेट येते, नंतर एन सी सी बी प्रमाणपत्र येते, एन सी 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 प्रमाणपत्र येते. नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाध्यमपत्र धारक हे पण येते आणि जड वाहन परवानाधारक पण येते. तर यापैकी तुमच्याकडे जे काही सर्टिफिकेट असेल ते संख्या तुम्हाला या ठिकाणी लिहावं लागेल. समजा तुमच्याकडे समजा तुमच्याकडे I T I certificate आहे आणि जड वाहन परवानाधारक पण आहे, म्हणजे तुमच्या ड्रायव्हिंग लायसन पण आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही दोन सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तांत्रिक अर्हताधारण सातपैकी तुमच्याकडे जेवढे सर्टिफिकेट असेल त्याची संख्या तुम्हाला त्या ठिकाणी लिहावं लागेल. एक असेल तर एक करायचं, दोन असेल तर दोन करायचं. त्यापैकी जर तुमच्याकडे काही सर्टिफिकेट असेल ते सर्टिफिकेटची संख्या लिहायची. एक असेल तर एक करायचं, दोन असेल तर दोन करायचं, तीन असेल तर तीन करायचं, चार असेल चार करायचं. किंवा यापैकी तुमच्याकडे कोणतेही सर्टिफिकेट नसेल तर या ठिकाणी नीलवर क्लिक करून घ्यायचं. सर्टिफिकेट संख्या तुम्हाला या ठिकाणी विचारलेली किती सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे, मी या ठिकाणी नील केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण पत्ता टाकायचा. या ठिकाणी प्रोफेशन तुम्ही काय करता हे या ठिकाणी टाकायचं. मी फार्मर टाकलेला, तुम्ही जे असेल ते टाकायचं. या ठिकाणी ईमेल I D व्यवस्थित टाकायचा आणि या ठिकाणी टेक्निकलची सर्टिफिकेटची संख्या विचारली आहे ते टाकायचं. इथपर्यंत व्यवस्थित झालं तर तुम्हाला या ठिकाणी आता डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाकायची. या ठिकाणी असं करून तुम्ही इयर निवडू शकता. जे काही जन्मतारीख असेल याची वयोमर्यादा वीस ते पन्नास वर्षापर्यंत आहे. जर तुमचं वर्ष आणि महिना येत नाही तोपर्यंत यावर असं क्लिक करत राहायचं. तर मी या ठिकाणी जन्मतारीख सेट केलेली आहे एक फरवरी दोन हजार. ठीक आहे, सेट करायची. माझी जन्मतारीख मी अंदाजे टाकलेली आहे. ठीक आहे, आणि तुमची मित्रांनो या ठिकाणी हाईट टाकायची. हाईट किती आहे सेंटीमीटरमध्ये टाकायची. एकशे बासष्टपेक्षा जास्त तुमची हाईट या ठिकाणी मागितलेली आहे, म्हणजे एकशे बासष्ट चालेल या ठिकाणी. ठीक आहे, माझी हाईट या ठिकाणी जी असेल ते टाकायची, मी एकशे सहासष्ट टाकलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे यापूर्वी होमगार्डमध्ये होता का, तर या ठिकाणी येस असेल तर येस करायचं, नो असेल नो करायचं. मी नो तर मी नो केलेलं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारचा अर्ज भरावा लागेल. ती भरल्यानंतर हे माहिती एकदा पुन्हा चेक करायची व्यवस्थित आहे की नाही आहे. तर यामध्ये तुमचं सर्वात महत्त्वाचं काय राहणार आहे, तुमचं नाव व्यवस्थित चेक करायचं, तुमचा आधार क्रमांक व्यवस्थित चेक करायचा, आणि मोबाईल क्रमांक व्यवस्थित चेक करायचं. हे तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित पुन्हा एकदा चेक करायचं. आणि मित्रांनो, हे संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी सेव्ह दिसत आहे, ते सेव्ह करून घ्यायचं. ठीक आहे, सेव्हवर क्लिक करायचं, संपूर्ण माहिती सेव्ह होऊन. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर समोरची माहिती कशा प्रकारे येते तर बघा, तर सेव्ह केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होणार आहे. तर या ठिकाणी ओके करायचं. ठीक आहे, असं इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी ओके करायचं. बघा, ओके केल्यानंतर या ठिकाणी असं इंटरफेस तुमच्याकडे पुन्हा ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा आधार कार्ड नंबर टाकावा लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकावं लागेल. लक्षात ठेवायचं, आधार क्रमांक टाकायचा आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आणि या ठिकाणी सबमिट करायचं. ठीक आहे, आधार कार्ड नंबर आणि डेट ऑफ बर्थ तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. आणि बघा मित्रांनो, सबमिट केल्यानंतर असा जो फॉर्म येते हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करावा लागेल. लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही सबमिट करता तर अशा प्रकारचा फॉर्म त्या ठिकाणी येतो आणि हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करावा लागेल. प्रकारचा फॉर्म आल्यानंतर हा फॉर्मची जी प्रिंट आहे ते काढून घ्यायची, प्रिंट काढणे गरजेचं आहे. आता हा फॉर्म काढल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कशा प्रकारे भरायचा आहे तर बघा, या ठिकाणी प्रिंट एनरोलमेंट फॉर्म हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करावा लागेल, याची प्रिंट काढून घ्यायची. बघा मित्रांनो, अशा प्रकारची प्रिंटआउट तुम्हाला डाउनलोड होणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, फक्त मराठीमध्ये संपूर्ण नाव एवढंच तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तुमचं आडनाव लिहायचं, तुमचं नाव लिहायचं आणि तुमच्या वडिलाचं नाव, अशाच प्रकारचं नाव तुम्हाला या ठिकाणी मराठीत लिहायचं आहे. वर तुमचं इंग्लिशचं नाव दिसत आहे, खाली तुमचं मराठीचं नाव लिहायचं आणि या ठिकाणी फोटो चिटकायला जागा दिसत आहे, या ठिकाणी फक्त फोटो चिटकायचा, बाकी तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती या अर्जामध्ये भरायची नाही आहे. हे सर्व माहिती ते त्या ठिकाणी भरल्या जाणार आहे. फक्त तुम्हाला तुमचं मराठीमध्ये नाव लिहायचं आणि फोटो चिटकायचा. नवीनवाला फॉर्म जर फक्त ए फोर साईजमध्येच डाउनलोड करायचा, तर तीन पेजमध्ये फॉर्म तुमचा डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, आणि तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट राहणार आहे हे त्या ठिकाणी चेक करून या ठिकाणी होई नाही होई नाही केल्या जाणार आहे. फक्त तुम्हाला मराठीत नाव लिहायचं आणि तिथं फोटो चिटकायचा, इतर कोणतंही काम करायचं नाही. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आपण जे ऑनलाईन प्रिंट काढलेली आहे, आपल्या वर्तमानातील एक फोटो चिटका, तुमचा सध्याचा जो फोटो आहे त्या ठिकाणी तुम्हाला चिटकावा लागेल आणि मराठीमधील नाव उमेदवाराने स्वतःच्या पेनाने लिहायचं. तर मराठीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी नाव लिहावं लागेल. मी सांगितलेलं मराठीमध्ये नाव कुठं लिहायचं आणि फोटो कुठं चिटकायचा आहे, तर तर इतर तुम्हाला त्या ठिकाणी कोणतीही माहिती भरावी लागणार नाही आहे. जेव्हा तुम्ही चाचणीसाठी जाल तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी ती माहिती भरवल्या जाणार. सध्या तुम्हाला फक्त एवढंच करावं लागेल, एक फोटो चिटकावायचा आणि मराठीमध्ये नाव लिहायचं. तर या ठिकाणी बघा पाच नंबरचा मुद्दा, सर्व अर्जाची छाननी केल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल टेस्टसाठी तुमची तारीख जाहीर केल्या जाणार आहे. आणि कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना अनुक्रमांक एकमध्ये दर्शविल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्राच्या, तर अनुक्रमांक एकमध्ये जेवढे काही डॉक्युमेंटची लिस्ट मागितलेली आहे तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल.
आणि सर्व डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची, मग सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट घेऊन जायचे. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतःच घेऊन यावे. दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जावं लागेल आणि झेरॉक्स प्रती पण सोबत घेऊन जावं लागेल आणि दोन एक्स्ट्रा फोटो पण सोबत घेऊन जायचे. क्रमांक एक अ मध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट मागितलेले आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल, टी सी तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, रहिवासी पुरावासाठी तुम्ही आधार कार्ड, मतदान कार्ड दोन्ही तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. S S C board certificate किंवा टी सी तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. तांत्रिक तुमच्याकडे काही असेल सर्टिफिकेट ते सोबत घेऊन जावं लागेल. काम करत असाल खाजगी नोकरीमध्ये तर ना हरकत प्रमाणपत्र सोबत घेऊन जावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तीन महिन्याचे आतील पोलीस चरित्र पडताळणी प्रमाणपत्र हे तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळी सोबत घेऊन जावं लागेल. इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे हे तुम्हाला ओरिजिनल सोबत घेऊन जावं लागेल आणि याच्या झेरॉक्सप्रती पण सोबत ठेवायचे, सेल्फ अटेस्टेड करून, आणि दोन फोटो पण सोबत ठेवायचे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला समजलं असेल की अर्ज कशा प्रकारे भरायचा, डॉक्युमेंट कशा प्रकारचे सोबत घेऊन जावं लागेल, केव्हा लागेल तर, आणि जो प्रिंट निघालेल्या फॉर्मचे प्रिंटवर तुम्हाला काय लिहावं लागेल तर. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे की ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा, प्रिंटचं काय करावं लागेल आणि जेव्हा तुम्ही चाचणी होणार आहे तेव्हा तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट हे सोबत न्यायचे आहे तर, आणि ज्या जिल्ह्यांची जाहिरात अजून प्रसिद्ध व्हायची आहे ते आज किंवा उद्या प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.